नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 8. चला आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. पाठ 17, गालबोट. माझ्या छकुलीचे डोळे, दुध्या कवडीचे डाव, बाई कमळ कमळ गोड शिडीचे ग नाव. जरी बोलते ही मैना माझी अजून बोबडे, मला लागती ते बाई खडी साखरेचे खडे. सर्व जगाचे कौतुक हिच्या झाकल्या मुठीत, कुठे ठेवू ही साळुंखी माझ्या डोळ्याच्या पिंजऱ्यात. कसे हसले ग खुदकन माझ्या बाईचे हे ओठ, नजर होईल कोणाची लावू द्या ग गालबोट. पाठ 18, संत एकनाथ. गोदावरीच्या काठी पैठण नावाचं एक गाव होते. तेथे एक थोर संत होऊन गेले. त्यांचे नाव एकनाथ महाराज. ते सर्वांशी सारख्याच प्रेमाने वागत. पशु, पक्षी, माणसे ही सारी देवाचीच लेकरे असे त्यांना वाटत असे. एकदा महाराज काशीहून गंगेची कावड घेऊन रामेश्वरला जात होते. त्यांचा शिष्य उद्धव व इतर मंडळी त्यांच्यासोबत होती. हे सारे जण मजल दरमजल करीत रामेश्वरजवळ पोचले. आता रामेश्वर काही फारसे दूर नव्हते. आता नाथ लवकरच रामेश्वरास पोचतील. तेथे जाताच रामेश्वराला गंगाजलाने अभिषेक करतील. सगळ्यांची यात्रा पुरी होईल या विचाराने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ते उन्हाळ्याचे दिवस होते. दुपारची वेळ होती. ऊन मी म्हणत होते. आजूबाजूला रखरखीत वाळवंट पसरलेला होता. अशा त्या वाळवंटात एक गाढव तडफडत असलेले नाथांना दिसले. ते तहानलेले व्याकुळ झाले होते. त्या वाळवंटात त्याला पाणी कोठून मिळणार? महाराजांना त्याची दया आली. त्याची तडफड त्यांना पाहावेना. ते लगेच त्याच्याजवळ गेले. त्यांनी खांद्यावरील कावड खाली ठेवले. कावडीतील गंगाजलाने रामेश्वराला ते अभिषेक करणार होते. ते गंगाजळ त्यांनी त्या तडफडणाऱ्या मुक्या प्राण्याला मोठ्या मायेने पाजले. गाढवाची तहान भागली. त्याला हुशारी वाटू लागले. ते उठून उभे राहिले. महाराजांना ते पाहून किती समाधान वाटले. त्याच्या पाठीवर ते प्रेमाने हात फिरवू लागले. हे सारे महाराजांचा शिष्य उद्धव व इतर लोक यांनी पाहिले. ते महाराजांना म्हणाले, महाराज हो, हे काय केलं आपण? या गाढवाला विटाळ झाला. सारं गंगाजल अपवित्र झालं. आता रामेश्वराला जाण्यात काय अर्थ उरला? अगदी थोडक्यासाठी आपली सारी यात्रा वाया गेली. महाराजांच्या बरोबरीतील सर्व माणसे नाराज दिसत होती. महाराज मात्र शांत होते. त्यांच्या मुखावर आनंद दिसत होता. ते म्हणाले, बाबांनो, या मुक्या प्राण्याला तडफडून कसलं मरू द्यायचं? मग रामेश्वरी जाऊनही आपली यात्रा पुरी कशी झाली असती? हे ऐकून एक जण पुढे येऊन घिटाईने म्हणाला, महाराज, हे असं कसं म्हणता? महाराज त्याला समजावत म्हणाले, बाबा रे, देव सर्वज्ञ आहे. कोणत्या रूपाने तो आपल्याला भेटेल हे कुणी सांगावं? या प्राण्याला पाण्याशिवाय मरून दिलं असतं तर ते देवाला तरी आवडलं असतं का? गंगाजल पाजून आपण त्याला जगवलं, यातच आपली यात्रा संपन्न झाली. असे होते संत एकनाथ महाराज. म्हणून संत निळोबाराया म्हणतात, धन्य धन्य एकनाथ तुमचे चरणी माझा माथा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.